420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके मित्रांनो. 420, 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. 462 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. दादा, व्हेरायटी तुमचं आहे ना?
वनिताच वाटत नाही माणसं नाही आमचं.
तुमचं नाही
700 रुपये जाळी जाईल.
आज का? हे गेलेलं आहे 462, 462 रुपये कॅरेट. 70 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 12 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, चांगला माल पाहिला का? काय भाव गेला?
चांगलं आहे 150.
अच्छा, धन्यवाद. 70 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. लहान मोठी साईज आहे ना? वाकडा तिकडं आहे. हे काय 150 गेलं नाही काय दादा? लांबडी म्हणजे कमांडर आहे का?
नाही, संपत आहे.
संपदा. केव्हा तोडला तुम्ही? काल?
नाही, हा सकाळची होती.
आज सकाळी? हे लगेच असं पडतं का? का झाडालाच असं होतं?
नाही, काही नाही.
150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे. बरं, या ना माऊली. किती कॅरेट आणले होते आज लांबडी वांगे आज?
आज 10 कॅरेट आणले होते.
10 कॅरेट. काय भाव गेला दादा?
190 रुपये.
190. एक नंबर माल आहे.
हा.
तोडायला घरचेच का बाहेरचे?
नाही, घरचेच लोक.
चला, चांगले गेले. मालाची निवड पण चांगली आहे, एकसारखा माल भरला.
हा.
गावाचं नाव सांगा ना.
सिंदवड.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे.
हो, या गॅलनचं या ना.
हा,
गॅलनचं घ्या.
130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 130 मित्रांनो, भरता वांगे 130 रुपये कॅरेट, 130 रुपये कॅरेट. आणि दादा, गॅलन काय भाव गेला आपलं?
200 रुपये.
जास्तीत जास्त आणि कमीत कमी भाव कुठं आहे भरता वांगाचे?
जास्तीत जास्त हाच भाव 200 रुपयाचा.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 100 पासून पुढं.
ओके, धन्यवाद. चला, चांगला माल 200.
हा.
हा गॅलन आहे का बाटोक आहे?
गॅलन गॅलन.
गॅलन आहे ना. धन्यवाद दादा. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. चला, धन्यवाद. सेट व्हेरायटी कोणती हो?
सुपर पंचगंगा.
काय भाव गेला आज?
800.
बापा, चला, चांगले आहे. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
करणार आहे.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
सायके शिंगवे.
सिंगवे.
सायखेडा शिंगवे.
एक नंबर भाव भेटला.
हा, एक
धन्यवाद. 800 रुपये कॅरेट, चांगले.
है 400 रुपये.
400 रुपये कॅरेट.
हाँ, मतलब 3000 रुपये के 400 रुपये का जैसा माल है.
अच्छा, नाही, हे अच्छा माल आहे ना.
हाँ, अच्छा माल है.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 15 किलो.
डेट देख लो, डेट वोट मस्त है, काटे वाटे अच्छे है.
हाँ, धन्यवाद. चलो,
ये 200 रुपये.
ये 200, ये तो बदला माल आहे.
ये 200. ये बदला है.
ठीक है, चलो धन्यवाद.
ये भी 200 है, ये भी 200,
हाँ, ये भी 200. जाड़ माल.
बारीक और जाड़ दोनों मिक्स.
हाँ, ठीक. आपली किती कॅरेट आणले आज?
19 कॅरेट.
आपला कारल्याचा किती तोडा या?
हा सातवा आठवा तोडा.
आज काय काय भाव मिळाले कारल्याचे?
200 पासून 170.
आता तुमचं 170 गेलं काय?
हो.
तोडा किती म्हटलं?
आठवा तोडा.
आठवा तोडा आहे का? रुशन ना?
रोशन.
आणि गाव आपलं?
चार.
शहा पंचाडे, सिन्नर. 170 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 220 रुपये कॅरेट कारले, 220. 220 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी मित्रांनो, 14 किलो भरती. 35 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 235, 235 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती कॅरेट आणले आज?
78.
78.
हा,
काय भाव गेला?
250 रुपये गेले.
250 रुपये. रुशन ना?
हा, रुशन.
धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी, 250 रुपये कॅरेट. 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 210, 210 रुपये कॅरेट काकडी. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी काकडी. दादा, काल काय भाव गेली होती?
काल गेली ती, काल नव्हती आमची, परवा दिवशी.
परवा काय भाव गेली ती? आज 210, 10 कमी झाले, 240. चला ठीक आहे. शाईन ना? शाईन नेत्रा व्हेरायटी आहे का? धन्यवाद. 240. अर्पिता, नेत्रा, जिप्सी, सिंड्रेला 400 रुपये का? चांगले गेले. चला, मालाला कलर आहे ना? 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सिंड्रेला व्हेरायटी मित्रांनो. 640, 640 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक नंबर माल मित्रांनो. 640 रुपये कॅरेट. 640.
640.
बाबा चालते आरामशीर. बाबा, सागर आहे का ही? एक नंबर भाव घेतला. याच्यावरती भावच नाही कुठंच, कुठंच नाही भाव. ते बघू अजून आपण. 640 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी.
किती कॅरेट आणले होते आज?
हे आज 27 कॅरेट.
काय भाव मिळाला आपल्याला?
285 रुपये.
285 रुपये कॅरेट.
हा कॅरेट.
ओके. थोडा कडक झाला म्हणून बरं का कमी केला माल, थोडा नरम काय कडक वाटतो हाताला.
हो. आवरत आला आता प्लॉट.
205 आवरत आला का?
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही शहा पंचळ, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 14 किलो भरते. धन्यवाद. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा हिरवागार दोडका माल पाहू शकता मित्रांनो. 480 रुपये कॅरेट, 480.
कारले.
480. 1650ला 3 कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका गेलेला आहे. 550 रुपये कॅरेट दोडके. लेबल ठेवा माऊली. 550 रुपये कॅरेट दोडके. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल आहे. 225 रुपये कॅरेट. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 366 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 366, 366 रुपये कॅरेट. 366 रुपये कॅरेट. 420 रुपये कॅरेट असे.
काय बघायला अण्णा?
420, 420 माल आहे.
हा.
420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 420 रुपये कॅरेट. 400 किती 37 गेला. एक नंबर माल आहे. दादा तुमचा आहे का? दादा तुमचा आहे? नाही. ते फोटो काढतायत. 437 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो, 18 नग, 437 रुपये कॅरेट.
बोला पावली.
आम्हीच आहे.
अहो तुम्ही आता थोडं कोणती व्हेरायटी आहे सांगा ना थोडं.
हो हो, घ्या ना. हे काय आम्हीच आहे.
असं हा व्हेरायटी कोणती दादा?
ही कॅरेट मध्ये दिसते ती व्हरायटी आता.
सम्राट आहे का?
हो.
सम्राट, हा एक नंबर व्हेरायटी आहे. 437 गेला आज, 437.
500
568 रुपये आहे.
तो वेगळा आहे, हे वेगळा आहे लेबल.
568 रुपये माऊली. हे पण हे 12 जाळ्या आहे माऊली, पहा ना.
12 जाळ्या.
तो काय भाव पडला?
568.
ओके, चला चांगला आहे, धन्यवाद.
568. हो.
240 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 240 रुपये वजन. 240, 240. कोणती व्हेरायटी सेट ही?
लाव पटापट ला.
6099 व्हेरायटी, 341 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 6099 व्हेरायटी, 341 रुपये वजन.
241, 341, हा 341, 341, 341.
सेट कोणती? नवतेच आहे का ही?
आता नको 3.5, 3 400, 3.5.
नवतेच आहे का? नवतेच ना?
ते नाही सांग.
ते नाही माहीत. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कोणची आज भाजी टाकायची, बाजूला करायची.
मिरची
कोणची आता?
500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो
हो, नवा माल आहे.
एकदम नवा माल आहे, काही टेन्शन नाही मालाचं. 500 रुपये कॅरेट.